नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर आपण डेली रेसिपी अपलोड करत असतो. तर 8 ते 10 दिवस झालं मी माहेरी आली आहे वालचंदनगरला. मी मुंबईला असते, तर बहिणीचं लग्न होतं, त्यामुळे मी वालचंदनगरला आली आहे. लग्न वगैरे सर्व झालं. तर इथे पाहू शकतात, मस्त मोगऱ्याचं झाड होतं. मी त्याचाच थोडा व्हिडिओ बनवत होते आणि एवढ्या कळ्या आल्या होत्या मोगऱ्याला, तर प्रचंड अशा कळ्या आल्या होत्या आणि फुलंसुद्धा आलेले आहेत. हे पहा, किती छान पांढरं शुभ्र असं मोगऱ्याचं फूल आले. बरीच फुलं आलते, मी तोडून घेतले. मला प्रचंड मोगरा आवडतो आणि गुलाबाचं फूल, ते सर्व फुलं आता मी केसामध्ये घालते. तुम्हाला सुद्धा आवडतात का मोगऱ्याचा गजरा फुलं? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इकडे जास्वंदाचं झाड होतं आणि त्यालासुद्धा छान लाल जास्वंदाची फुलं आली होती आणि दुपारच्या 12:30 वाजले होत्या आणि आभाळ खूप आलं होतं, ढगच्च भरले होते. तशी फुलं मी डोक्यात लावली होती, खूप छान वाटत होते. एक फोटोसुद्धा काढून घेतला आणि घरामध्ये गरम होते आणि बाहेर हवा सुटली आहे. तर असा हा छोटा व्लॉग बनवला, कसा वाटला कमेंटमध्ये.